आणि त्याची पार्श्वभूमी ही गुन्हेगाराची नाहीच आहे, त्याला जाणीवपूर्वक गुन्हेगार ठरवतोय असं मला वाटतंय. पण यात नुकसान आमच्या संप्रदायाचं इतकं झालं की गेल्या 700 वर्षापासून जातीवाद नसावा या मताचे ज्ञानेश्वर महाराज आहेत आणि जातीवाद नष्ट करत करत आलेला काही राजकीय स्वार्थी लोकांनी पुन्हा तो उफळून आणला. तो म्हणजे संतांच्या कार्यावर कुठेतरी पाणी फिरले असं मला वाटतंय. जाती सलोखा नष्ट होत चाललेला आहे असं वाटतंय. भक्कमपणे पाठीमागं आहेत. दोन भाग आहेत त्याचे, जे गुन्हेगार असतील त्याचा शोध चालू आहे. मला अजूनही मीडियाला एक विचारावंसं वाटतं की ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निगडून हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली मीडियाने का नाही दाखवलं? कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ते पण दखल घेण्याजोगी आहे असं मला वाटतं. आणि तो त्यांच्या गावातला बैठकीतला विषय आहे, त्याला सेन्सिटिव्ह विषयाला राजकीय हवा देऊन सामाजिक सलोखा बिघडला असं मला वाटतं यातून. तो त्यांचा गावाचा मुद्दा आहे तो, आणि खंडणीवर जगणारे हे नेते नाहीत ना ज्याच्यावर मीडिया आज आक्षेप करतो. गेल्या 53 दिवस झाले तुम्ही मीडिया ट्रायल चालवलेत, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे खंडणी करून जगणारा माणूस किंवा गुन्हेगार नाहीये ना, त्याला तुम्ही कायमस्वरूपी हेच ठरवताय ना तुम्ही, त्याची पार्श्वभूमी ती नाहीये ना.
मग आता बाबाजीला दोष देऊन का उपयोग आहे बरं? अरे तुम्ही माणूस मारून टाकला राव, ते रक्ताच्या थारोळ्यात पडलाय, त्याच्या रक्ताची माया दया न येता, त्याच्या रक्ताची माया न दया न येता सर्रास गुन्हेगारी करत हिंडणाऱ्यांचे पाठराखण करणं आणि इकडं संतोष भैयांनाच आरोपीचे पिंजऱ्यात उभा करणं असंच होतं ना मग हे. आणि तुम्ही मात्र शाजूकसारखं रस्त्याने फिरणं आणि मग तुमच्यावर फाशी जी वेळ आली, तुमच्या नरड्याला फास लागला, मग तुम्ही बाबाजींचा महंतांचा आसरा घ्यायला गेले. हे बाबाजींना दोष देऊन उपयोग नाही, यांनी हे करू नये, आणखीन खोलात जाईल, म्हणजे परत सिद्ध होत आहे, परत सिद्ध होत आहे. पूर्वीचे दुःख देणारे मग हेच का, हेच का मग श्रद्धास्थानाला एका वेगळ्या वळणावर ते घेऊन जाणारे मग हीच का ती टोळी? त्या जातीला तर कधी दोष देत नाहीत आम्ही, देणार नाही. हीच का मग ती टोळी असं करून घेते? आता शेवटच्या क्षणाला बी म्हणजे तुम्हाला बाबाजींना सुद्धा याच्यात ओढायचं. ही कोणचा राज्यातला किंवा बीड जिल्ह्यातला शांतता सलोखा ठेवायला लागले मग तुम्ही धनंजय मुंडे हे सांगून शिकून कोणता सलोखा ठेवायला लागले तुम्ही? तर वातावरण दूषित करायला लागले मग. त्याला बाबाजीला दोष नाही, करणारा चांगला नाही आणि आणखीन करणाऱ्याने विचारपूर्वक गोष्टी करावं. आणखीन तरी हातातून वेळ गेलेली नाही. 100% राज्यासाठी हा विषय दुर्दैवी आहे आणि न्यायाची इथून पुढं अपेक्षाच न करणं, फक्त गुंड आणि गुंडच सांभाळणं, सामान्याला आसरा न देणं असा अर्थ निघतो. पण मी बाबाजींना दोष देणारच नाही. शेवटी त्या बाबाजी बाबाजी आहेत, त्यांची सर ह्या गुंडाला नाही येणार. सर्रास बलात्कार, दरोडे टाकणारे, बलात्कार करणारे, जमिनी हडपिणारे, स्वतःच्या जातीतले सुद्धा माणसं कापू कापू टाकणारे, हे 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 वेगळ्याच दिशानं चाललं आहे आता. पण याला बाबाजींना दोष देऊन उपयोग नाही, पापा यांनी केले. आता पांघरुणं घालायला लावायला लावतात की काय, पण काही शब्द जर त्यांच्याकडून गेले असते तर मला वाटतं ते दुरुस्त करतील, ठेवणार नाहीत. नाही केलं ना तर आजपासून भयंकर मेसेज जाणार राज्यात.